changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या सहा जु सहा ऑगस्ट रोजी म्हासुर्णे येथे एक आदत एक बैलचं मैदान होत आहे. तर या मैदानाबाबत एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर विलास पैलवान आहेत आपल्या समवेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल?
उद्या आमचे खटाव तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे कार्याध्यक्ष, आमचे सहकारी मित्र पैलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त म्हासुर्णे म्हणजे म्हासुर्णे हद्दीत किंवा म्हासुर्णे अ, गावच्या नजीक निमसोड हद्दीत निमसोडच्या फाटीवर आदत बैल मैदान आयोजित केलेले आहे. मैदान आजपर्यंत पैलवान तुषार माने यांचं रेकॉर्ड आहे की ते सुंदर आणि पारदर्शक मैदान करतात. कोणत्याही बैल मालकावर तिथं अन्याय केला जात नाही, कोणताही भेदभाव त्या मैदानात आढळत नाही. जे काय पारदर्शक निकाल असतील तेच त्या मैदानात दिले जातात. जी काय रक्कम असेल बक्षिसाची ती अतिशय पारदर्शकपणे दिली जाते. वेळेप्रसंगी बक्षिसाच्या रकमेत वाढही केली जाते. त्यामुळं अतिशय सुंदर आणि देखण्या स्वरूपाचं मैदान उद्या निमसोड फाटीवर आयोजित केलेलं आहे. आणि आज आत्ता आम्ही माहिती घेतलेली आहे, कोणताही पावसाचा अडथळा त्या फाटीवर नाही किंवा पुढे आणि खाली गाड्या उभ्या राहण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. त्यामुळे माझी सर्व बैल मालकांना विनंती आहे की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमांना अधीन राहून ते मैदानाचं आयोजन केलेलं आहे, तर उद्या त्या मैदानाला आपण सर्वांनी हजेरी लावावी आणि एका चांगल्या मैदानाचं साक्षीदार व्हावं.
सर, लॉट वगैरे कधी काढले जातील?
लॉट आज काढले जातील.
आज काढले जातील. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.